काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सांगली मिरजेतील माजी महापौर मैनुद्दीन बागवान, सुरेश आवटी हा गट राष्ट्रवादी प्रवेशासाठी भेटले होते अशी चर्चा होती. याबाबत नायकवडी यांना विचारणा केली असता त्यांनी दादांना अनेक लोक भेटत असतात, पण भेटायचं एका कारणासाठी, दाखवायचं एक कारण हे योग्य नाही. प्रवेशासाठी भेटले असता निधीसाठी भेटलो असे दाखवण्यात आले असल्याचा आरोप नायकवडी यांनी केला. ज्यांनी त्यांनी आपल्या नेत्यांकडे निधीसाठी पाठपुरावा करायचा असतो अशी नावं न घेता बागवान यांचे नेते जयंत पाटील यांच्याकडे करायचे असते असा टोला लगावला. जिल्ह्यातील विशेषतः मनपा क्षेत्रातील जबाबदारी ही माझ्यावर आहे. कोण पक्षप्रवेश करणार, त्या कोणत्या उद्देशाने प्रवेश करणार हे जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत पक्षप्रवेश कोणाचाही होणार नाही, हे आमचे धोरण ठरले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अनेक लोक अजितदादांना भेटत असतात आणि भेटल्यानंतर त्यांना विचारल्यानंतर ते सांगत असतात की निधीसाठी आम्ही गेलो होतो. खरं तर निधीसाठी अजितदादांच्याकडे यांनी जाण्याचा काही संबंध नाही आहे, कारण त्यांचे त्यांचे पक्ष आहेत, त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न, त्यांच्या निधीचा विषय त्यांनी सोडवायचा असतो. पण जायचं एका कारणासाठी आणि सांगायचं एका कारणासाठी गेलो होतो, ही पद्धत कुठेतरी बंद झाली पाहिजे. आणि सर्व संघटनेच्या दृष्टिकोनातून मी सगळे ओळखून आहे आणि नामदार अजितदादांनी सांगली जिल्ह्याची बहुतांश जबाबदारी ही आणि विशेषतः महापालिका क्षेत्राची जबाबदारी माझ्याकडे सोपवलेली आहे. आणि त्यामुळं मी कोण पक्ष प्रवेश करणार आहेत, कोणत्या उद्देशाने करणार आहेत, पक्षप्रवेशाचा उद्देश हा स्वच्छ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणालाही पक्षात प्रवेश दिला जाणार नाही, हे आमचं धोरण ठरलेलं आहे.